नवरात्री स्पेशल उपवासाचे दहीवडे बनवण्यासाठी मी आता इथे दोन वाटे भगर घेतलेला आहे. हा भगर आता छान स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचा आहे. हे बघा, मी दोन वाट्या भगर घेतला आहे. त्यामध्ये आता पाणी टाकून छान स्वच्छ धुवून टाकते. स्वच्छ धुतल्यानंतर याला याच्यात अजून पाणी टाकायचं आणि एक तास छान भिजत घालायचा. यामध्ये आपण साबुदाणा घ्यायचा, तो पण दोन चमचे घेऊन धुवून टाकायचा छान स्वच्छ आणि तो पण एक तास भिजू द्यायचा. आणि साबुदाणा छान भिजल्यानंतर हे बघा, भगर बिना पाण्याचा काढायचा. हे मी आता झाऱ्यासारखा चमचा घेतला आहे, त्यामुळे पाणी त्याच्यात राहत नाही. आणि भगर टाकून घेत आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि हा साबुदाणा पण छान भिजलेला आहे, तो पण टाकून घेते. हा सगळा साबुदाणा टाकून घेते. त्यानंतर अर्धा भगर नंतर वाटून घेऊ आपण. आता हे बघा, याच्यामध्ये आपण दही टाकायचं आहे. मी दोन चमचे दही टाकते, नाहीतर जास्त पातळ होईल ते. थोडं घट्टसरच आपल्याला ते दळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यात हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे दोन. आणि हे सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. हे बघा, वाटल्यानंतर असं दाट झालेलं आहे. छान छान फिरवून घ्या, म्हणजे असं पूर्ण छान असं घट्टसर होईल, जसं दहीवड्याची डाळ आपण काढतो तसं. आणि हे एका भांड्यात काढून घ्यायचं. आता राहिलेलं मिश्रण आहे ते पण मी काढून याच्यातच मिक्स केलं आहे. आणि हे बघा, हे असं दिसतील घट्टसर. आता यामध्ये एक चम्मच मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर हे जिऱ्याचं पावडर आहे. जिऱ्याचं पावडर आपण उपवासासाठी खातच असतो. जिऱ्याचं पावडर झाल्यानंतर त्यामध्ये थोडं तेल टाकायचं, एक ते दोन चम्मच छोट्या चमच्यानी, मी अंदाजाने टाकलेलं आहे. आणि त्यामध्ये आता आपण खाण्याचा सोडा आहे, हा सोडा टाकून घेऊ, म्हणजे आपले दहीवडे छान फुगून येईल आणि छान क्रिस्पी होईल. आता हे मिश्रण छान ढवळून घ्यायचं, पूर्णपणे चांगलं याच्यात सोडा मिक्स झाला पाहिजे आणि सगळं मिश्रण चांगलं असं फुगलं पाहिजे, त्यामुळे चांगलं फेटून घ्यायचं. हे बघा, असं एक मिनिट तरी चांगलं फेटून घ्यायचं. आता दहीवडे तळण्यासाठी आपल्याला गॅस लावलेला आहे मी, त्याच्यावर कढई ठेवते आणि तेल टाकून तेल गरम करून घेते. तेल छान गरम करून घ्यायचं आणि गरम तेलातच वडे टाकायचे. गॅस थोडा कमी असला तरी चालेल. तेल छान गरम होऊ द्या. थोडंसं त्यामध्ये पहिले टाकून पाहायचं तेल गरम झालं की नाही.
त्यामध्ये मग दहीवडे आपलं हे मिश्रण एकदम पात हे असते, त्याच्यामुळं आपण पातळ असल्यामुळं आपण चमच्याच्या साहाय्यानेच एकाच ठिकाणी एक एक चम्मच एक एक चम्मच असं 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 टाकून घ्यायचं. हे बघा, मी असं टाकत आहे, असं टाकून घ्यायचं आणि थोडा वेळ त्याला तसंच राहू द्यायचं, छान होऊ द्यायचे. आणि त्यानंतर थोड्या वेळानंतर आपल्या झाऱ्याच्या साहाय्याने दहीवडे पलटी करून घ्यायचे. हे बघा, आता थोड्या वेळ तसंच ठेवायचं आणि वरून थोडं झाले ते की त्याला मग आपण पलटी करून घ्यायचे. हे बघा, वरतून बिलकुल ते अलगदच असे निघत आहे. पूर्ण त्याला पूर्ण दहीवड्याला पलटी करून घ्यायचे आपण आणि छान शिजू द्यायचे. एकदम क्रिस्पी असे दहीवडे होतात हे. आणि उपवासासाठी काहीतरी वेगळा पदार्थ, रोज साबुदाण्याचं उसळ खाण्यापेक्षा हे करून पाहायचं. हे बघा किती छान शिजले आहे. हे असे आपण चाळणीमध्ये एका छान काढून घ्यायचे. त्यामुळे त्याच्यात तर तेल खाली एखादी वाटी वगैरे ठेवायची, तेल गळून जाईल खाली राहिलं तर. आता ह्या दहीवड्याला आपण साध्या पाण्यात टाकत असतो, पण आता इथे दह्याच्या पाण्यात टाकायचं. थोडं दही घेतलं आणि त्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि असं असं पातळ पाणी करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे एक एक दहीवडे आपण टाकून घ्यायचे. एक मिनिट ठेवायचे त्याला, त्याच्यात टाकून घ्यायचे असे, त्याच्यात पाणी जाईल आणि ते थोडेसे हलक्या हातानं असे दाबून घ्यायचे, त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं दाबून. एक मिनिट ठेवा याच्यामध्ये. हे बघा, आता आपल्याला दही क गोड दही करायचं आहे, त्याच्यासाठी त्यासाठी रवीने मी दही घुसळून घेत आहे. आता हे असं घट्टसर दही घे घुसळून घ्यायचं. यामध्ये मीठ टाकायचं, थोडं साखर टाकायची. दही गोड आहे म्हणून गोड करायचं आहे म्हणून त्याच्यासाठी साखर आवश्यक आहे. साखर टाकायची, जिऱ्याचं पावडर टाकायचं आणि हे दही छान फिरवून घ्यायचं. असं घट्टसर असू द्यायचं, कारण का दहीवड्यासाठी घट्टच दही पाहिजे. आता हे आपण दहीवडे पाण्यातून थोडे थोडे अलगद हाताने पिळून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये घ्यायचे.
हलक्या हाताने चांगले पिळून टाकायचे त्याला आणि प्लेटमध्ये टाकायचे. असे पूर्ण भोवताल ठेवून घ्यायचे, कारण का आता आपल्याला डिश सजवायची आहे. हे बघा, हलक्या हाताने पिळून पूर्ण दहीवड्यातलं पाणी काढून घ्यायचं. एकदम दाबायचं नाही, कारण का हे दहीवडे खूप क्रिस्पी असतात, ते तुटतात, त्यामुळे. हे बघा, आता याच्यात टाकून घ्यायचं आपण दही, पूर्ण वरून दही टाकायचं चांगलं, जसं दहीवड्यासाठी दही आपण टाकतो त्याप्रमाणे. आता ह्या द आता ह्या दह्या दही वड्यावर आपण थोडं थोडं तिखट मीठ सगळं टाकून घेऊ. हे बघा, हे जिऱ्याचं पावडर आहे, जिऱ्याचं पावडर टाकू. त्यानंतर थोडं मीठ टाकायचं. ऑलरेडी आपण ती त्यामध्ये मीठ वगैरे टाकलं होतं, पण आवश्यकतेनुसार टाकायचं आणि थोडंसं तिखट टाकून घ्यायचं. बस, आता उपवासासाठी तर एवढंच आपण टाकू शकतो. बाकी आता दहीवडे तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.